मंडळी, या वर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. तर घटस्थापनेच्या या शुभ दिवशी एक विशेष योग घडत आहे, कारण यावर्षी माता राणी हत्तीवर आरूढ होऊन येत आहे. तर आज आपण जाणून घेऊया देवीचं हत्तीवर आगमन म्हणजे काय, यामुळे भक्तांना कोणते लाभ मिळणार आणि नवरात्री दोन हजार पंचवीसचं महत्त्व काय आहे. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अश्विनी शुद्ध प्रतिपदा हा दिवस देवीचं पृथ्वीवर आगमन मानला जातो. घटस्थापना करून कलशात देवीचं आवाहन केलं जातं. यामुळे घरात शांती, समृद्धी आणि मंगल कार्याची सुरुवात होते. तर यंदा देवीचं वाहन हत्ती आहे. नवरात्र प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या वाहनावर देवीचं आगमन मानलं जातं. सिंह, घोडा, नाव, हत्ती वगैरे. तर यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये माता हत्तीवर आरूढ होऊन येते. हत्ती म्हणजे स्थैर्य, बुद्धिमत्ता, संपन्नता आणि राजसत्ता यांचं प्रतीक. तर हत्तीचं वाहन शुभ आणि मंगलकारक मानलं जातं. तर जाणून घेऊया की हत्तीवर आगमनाचं महत्त्व काय आहे. तर पहिलं आहे समृद्धीचं आगमन. देवी हत्तीवर आल्यास पृथ्वीवर धान्य, पाणी आणि ऐश्वर्याची भरभराट होते. शेतकरी आणि व्यापाऱ्यांना विशेष लाभ मिळतो. दुसरं आहे पाऊस आणि जलसमृद्धी. हत्ती पावसाचा आणि जलतत्वाचं प्रतीक आहे. त्यामुळे यावर्षी योग्य प्रमाणात पाऊस, शेतीत भरघोस उत्पादन मिळतं. तिसरं आहे लोककल्याण. देशात शांती आणि समृद्धीचा काळ येतो. समाजात आनंद, सुख, समाधान वाढतं आणि मानसिक स्थैर्य आहे चौथं. तर भक्तांच्या जीवनात स्थिरता, धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. कुटुंबामध्ये एकोपा आणि सौहार्द निर्माण होतं. तर मंडळी, हे पाहूयात की घटस्थापनेच्या दिवशी पूजा पद्धती काय करायची आहे. तर कलश स्थापन करून देवीचं आवाहन करायचंय. शैलपुत्री मातेला फुलं, तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे. मंडळी, पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. तर हत्तीचं आगमन असल्यामुळे पांढरे फुलं, गोड नैवेद्य आणि दुधाचा प्रसाद विशेष मानला जातो. तर मंत्र जाप करायचा आहे, ओम देवी शैलपुत्रे नमः. आणि यावर्षी मातेचं हत्तीवर आगमन असल्यामुळे हा नवरात्र उत्सव भक्तांसाठी अत्यंत शुभ मानला जातोय. तर प्रत्येकाने या नवरात्रीत सात्विक राहून देवीची उपासना करून समाजासाठी सेवा करावी. यामुळे आपलं जीवन सुखसमृद्धीने आणि शांतीने भरून जाईल. तर मंडळी, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे, कारण यावेळी माता दुर्गा हत्तीवर आरूढ होऊन आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचं वरदान घेऊन येत आहे.
चला तर मग आपण सर्वजण मिळून या नवरात्रीत मातेची भक्ती करूया आणि तिचा आशीर्वाद आपल्या जीवनात स्वीकारूया. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.